सरपंच ग्रामपंचायत तुमचे मिस्टर चालवतात तुम्ही चालवता मी स्वतः चालवते मग ते तुमचे मिस्टर का आधाव टाकात ता पत्रकारवारीला बरोबर आहे तुमचे आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतो नाही ऐका ना तुम्ही ग्रामपंचायत मध्ये प्रथम नागरिक आहे गाव तुम्ही चालवता का तुमचे मिस्टर चालवतात मग आता ते मध्यस्थी करायला तर भांडण्यामध्ये करायचं नाही गावामध्ये एखादा खून होऊ शकतं त्यांच्या असं वाद उपस्थित करून लागेल करायचं असतं आता लोक केला असत म्हणजे आता धारकांना न्याय देणार का नाही तुम्ही हे जे पुनर्वसन करायचं का कर ते म्हणतो पंचायतची जागा आहे पंचायतचे डॉक्युमेंट आहे शंभर अतिकर म्हणे तुम्ही का काढत नाही शंभर अतिकर म्हणतो तुम शंभरचे ते काही काम पडत काढणार नाही शासन शासन एकीकडे म्हणतं की बेघरांना घर देण्याची भूमिका शासन सध्या हाती घेतलेले आहे मात्र तुम्ही तुमच्या गावात जे घरात राहत होते जे शेड मारून राहत होते त्यांचं घर तुम्ही उद्ध्वस्त केलं आहे याच्याकडे कसं बघता ऐकलं का जागा शासनाची म्हणजे पहिलीच पंचायतची ऑलरेडी पंचायतना करून ठोवेल होती ह्या एवढ्या दोन शब्दावर सांगू शकते मी तुम्हाला काही पंचायतची जागा होती खाली कळकेल पंचायतची ह्या गावामध्ये एवढी एकच जागा इथं था ठराविक जागा होती का याच्या व्यतिरिक्त दुसरी ग्रामपंचायत जागा इथं नाही का नाही एवढी एकच आहे एवढी एकच जागा आहे क्षेत्र क्षेत्रामध्ये जी जागा आहे बाकीच्या अतिक्रमण तुम्ही कधी काढणार कधी ठराव घेणार तुम्ही जसा तुम्ही एक किती पुढाकार घेतला आहे की हे ग्रामपंचायत जागा आहे याने अतिक्रमण केलं होतं मात्र समजा जर दुसरं जर अतिक्रमण तुम्हाला दुसरं अतिक्रमण जर तुम्हाला इथे आढळलं दुसरं अतिक्रमण जर तुम्हाला दिसलं तर त्याचं घर असंच ह्या पद्धतीने तुम्ही पाडणार आहात का म्हणजे त्या नाही करायचं नाही अतिक्रमण करणे हा कायद्याने गुन्हा आहे याच्या याला मान्य करता का नाही तुम्ही अतिक्रमण करणं हा एक कायद्याने गुन्हा आहे आणि अतिक्रमण केलेलं होतं त्याला काही आहे त्याना अतिक्रम करून राहिलं त्याला एक योग्य विचारे ह्याला सगळं काही आहे त्यांना अतिक्रमण केलेच नंतर कस का राहणार ते नाही रा मग यांना तुम्ही हेतू पुरस्कार म्हणजे यांना विशेषतः तुम्ही टार्गेट करून खाली केलं टार्गेट नाही केलं आम्ही जागा पंचायतचीच होती जागा खालीच आहे जागा याच्यावर घर बांधलेलं याच्यामध्ये स्पष्ट दिसून येते तुम्ही दुसऱ्याचं अतिक्रमण काढत नाही गरीबच अतिक्रमण बाकीच्या असं आम्हाला काही संबंध नाही गरीबाचं काढायचं दुसऱ्याचं नाही काढायचं म्हणजे जागा पंचायतची होती म्हणून काढण्यात आलं ती आज बांधायची ना आज हे तुमचे आज हे तुमचे गावकरी आहेत तुमचे मतदार मतदारसंघातले तुमच्या गावातले लोक आहेत आणि यांचा ज्यांना राहण्यासाठी घर नाही तर तुम्ही याच्या व्यतिरिक्त जागा तुम्ही देणार आहेत नाही का अच्छा तर ह्या सात बारा आहे म्हणून यांचं घर तुम्ही खाली करून असं म्हणून नाही करू असं म्हणून आम्ही केलेलं नाही जागा पंचायतची म्हणून आम्ही आता तुम्ही बोलले यांना सात बारा आहे यांना सात बारा आहे म्हणून आम्ही खाली केलेलं नाही यांना सात बारा आहे म्हणून आता तुम्ही सांगितलं तर सात बारा ज्यांना ज्यांना सात बारा आहेत

जे अतिक्रमण काढत आहेत मागच्या सरपंचा काळातलं सोनोने मागच्या सरपंचा काळातला पास करता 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 चार वर्ष लोटलेली याला चार वर्ष लोटले वरून शासनाने पंचायत मंजूर केलेली मग चार वर्षापासून मी लोटीत लोटीत इथल आणलेली आता पन्नास अतिक्रमण आहे बाजूला याच गटामध्ये नाही ठरव झाल्या घ्यावाच लागणार आहे ते अतिक्रमण कधी काढणार तुम्ही काढावंच लागणार ते पुन्हा उजून असं परिषद जिथं जिथं शासनानं गोरमेंट त्यानं जमून ठेवलेले तेवढं काढावंच लागणार हे जेवढे जेवढे चेअरमध्ये जेणे जेणे अर्ज दिलेले हे अर्ज दे अर्ज दिल्याशी आम्ही बाकी लोक केश का खाली करू शकतो कारण ग्रामपंचायत मध्ये पडताम नागरिक आहे पूर्ण गावाचा तुमच्यावर विश्वास आहे आता हे जे अतिक्रमण काढले ते अतिक्रमण धारक म्हणतायत तुमी, तुमी का आमचं आता काही इथं पुनर्वसन करा तुम्ही असं तुम्ही काही न्याय देणार आहे त्यांना तुम्ही कोण दादा तुमचं नाव सांगा तुमचं ना नाव सांगा दादा तुमचं नाव सांगा आमचं एक नागरिक तर हे सरपंचा तुम्ही सरपंच मिस्टर या घ्या आता ग्रामपंचायत मध्ये सरपंच तुम्ही आहे का तुमची मिसेस सरपंच शेवटला शेवटला सरपंच आहे का तुम्ही सरपंच तुम्ही सरपंच का इथं नाही कशाला आले तुम्हाला काय अधिकार कागरिक आहे म्हणजे ग्रामसेवक पोलीस स्टेशन काय अधिकार मिसेज आहे ना हे अधिकार तुम्ही ग्रामसेवक असं झालं मग सरपंच मिस्टरच ग्राम ग्रामपंचायत चालवता कम काय तुमच्या धरमपत्नी तुमच्या धर तुमच्या धरमपत्नी इथे सरपंच आहात आणि तुम्ही त्यांचा पदभार सांभाळता का तर हे सरपंच मॅडम आज देमणी वाहेगाव येथे हे अतिक्रमण वगैरे जे काही होतं तुम्ही ते पाडण्यात आलेलं आहे ते कुठल्या ठरावाने पाडलेलं आहे आणि एवढं एकच अतिक्रमण का पाडलंय ग्रामपंचायतचा जे ग्रामपंचायत कार्यालय ते येते येथे एकतीस मे दोन हजार एकोणावीस रोजी जो ठराव झालेला आहे त्या ठरावानुसार ही जागा मान्य बाळासाहेब ठाकरे स्मृती बांधणी योजनेअंतर्गत आम्ही ह्या ह्या जागेवर ग्रामपंचायत इमारतीसाठी ही जागा ठरावानुसार घेतलेली आहे आणि त्या ठरावानुसार आम्ही यांना ही जागा खाली करण्यासाठी तोंडी सूचना दिल्या होत्या परंतु त्यांनी त ते ही जागा खाली केली नाही त्यानंतर आम्ही रिक्चर त्यांना तीन वेळा नोटीच्या दिल्या मुदतीनुसार तीन वेळा नोटीचा देऊ नयेही त्यांना पूर्व चुटा देऊ नयेही त्यांनी ही जागा खाली केली नाही तुम्ही जे त्या तीन नोटीस त्या नोटीस किती दिवसाचा कालावधी आणि किती दिवसाच्या अंतर्गत तुम्ही त्या नोटीस त्यांना पण पहिली नोटीस पंधरा अंतर अंतराना दुसरी नोटीस चार अंतर अंतराना तिसरी नोटीस चार अंतर अंतराना तीन नोटीस देऊन झाल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशन करमाड इथे पण आम्ही कळवलेलं आहे तहसीलदार तहसील कार्यालय इथे पण तीन नोटी त्याच्या प्रती आम्ही त्याची पंचायत समिती छत्रपती संभाजीनगर येथे ही तीन नोटीस आम्ही दिलेल्या आहेत आणि त्यानंतर आम्ही एस पी ऑफिसला ठरावानुसार तीन नोटीचा कळवल्या बर मॅडम याच्या अगोदर पण न्यायालय मध्ये प्रकरण काही चालू आहे कोर्टामध्ये जागेच नाही कुठलंही प्रकारचं बांधकाम केलेलं नव्हतं फक्त इथे साहित्य वगैरे ठेवण्यात आलेलं होतं ते साहित्य काढून घेण्यासाठी आम्ही यांना ग्रामपंचायत आज तुम्हाला असं वाटत नाही की गरीब कुटुंब बेघर झालेलं आहे आणि शासनाचं म्हणतं की एकही गरीब कुटुंब बेघर राहणार नाही मात्र तुमच्या डेमनी वायगाव मध्ये तुमच्या हद्दीमध्ये आज एक कुटुंब बेघर उद्वस्त झालेलं आहे तुम्हाला याच काही वाटत नाही का ह्या या, जागेवर बांधकाम न उठत त्यामुळे त्यांच्या इथं घर करण्याचा विषय आला नाही ग्रामपंचायतच्या काही लोक झोपडी करूनही राहतात पक्क मकान पक्क घर असं असंच नाही आज त्यांचं त्यांचं घर ढाकण्यासाठी जा, जागा होती आज तुम्ही ती उद्ध्वस्त केली तुमच्या नावाने आम्ही ज्यांच्या नावाने नोटीसा दिलेल्या ग्रामपंचायतने त्यांच्या नावाने आज रोजी चार बारा आहे चार बारा च्या त्यांच्या घरकुल यादीत नाव आलेले जर असेल तर आम्ही त्यांची फाईल भरून त्यांनी त्या चार बाराच्या जागेवर घर बांधून गेलेले त्याचं पुनर्वसन करणार आहे का तुम्ही दुसरं या जागेवर मुळात घर न उठत कालपासून आमची व्हिडिओ शूटिंग झाली व्हिडिओ शूटिंग मध्ये तुम्हाला सगळं दाखवता यांच्या नावाने नमुना नंबर आठ आहे त्या घराला आम्ही कुठल्याही प्रकारच्या कालपासून धक्का लावलेला नाही त्याची नोंद आहे त्याचा नमुना नंबर आठ आहे आमचे हे काम झाल्यानंतर तुम्हाला जर रेकॉर्ड बघायचा तर तुम्ही बघू शकता ही कारवाई चालूच राहणार आहे हा हे काम आम्हाला करावं लागेल मला बी वरिष्ठ कार्यालयाकडून दोन वेळा नोटीस निघाले की ह्या या जागेचे काम का बरं चालू झाले आणि अतिक्रमण जे आहे फक्त एवढं एकच अतिक्रमण अधेमनी वायगाव मध्ये आहे का अजून दुसरे अतिक्रमण आणि तेही तुम्ही काढणार आहात का हो गावातलं दुसरे अतिक्रमण तुम्ही ह्याच हो। पद्धतीने काढणार आहात ग्रामपंचायतचा का। थराव वगैरे ग्रामसभेमध्ये थराव वगैरे घेऊन ज्याचे ज्याचे अतिक्रमण आहे नमुना नंबर आठ नुसार त्याचे अतिक्रमण आम्ही नोटिसात देऊन शासकीय नियमानुसार काढले जाईल आणि तुम्ही ह्या जागेवरती काय बनवण्याचा असा निर्णय घेतला की जागा ह्या कामासाठी उपयोगात घेणार असं ठरवलेलं आहे का कारण गावात दुसरीकडे कुठेही ग्रामपंचायती मराठी इमारतीसाठी जागा उपलब्ध नव्हती आणि हे ग्राम ग्रामपंचायती इमारतीसाठी जागा किती वर्षापूर्वी हे निश्चित केली होती दोन हजार भाऊ हे जे तुमचं घर पाळण्यात आलंय गावामध्ये नेमकं का काय प्रकार ग्रामपंचायतीने जे कारवाई केली आहे पोलीस बंदोबस्तामध्ये तर कधी दिवसापासून तुम्हाला नोटीस आली ती कारण कोर्टामध्ये काय प्रकारे चालू कोर्टामध्ये याचा आम्ही तीन पिढ्यापासून इथे राहतो आमच्या आजोबापासून तर आम्ही आजपर्यंत इथं राहत आलो आणि त्यांनी जे आम्हाला नोटीस दिली तर त्यांनी आम्हाला नोटीस दिलं होतं की तुमचे जे ट्रॅक्टर अवजार आहे हे तुम्ही बाजूला काढून घ्या नास्ता तुमच्यावर क कारवाई करण्यात येईल तर आम्ही त्याची केस कोर्टात टाकली आणि कोर्टात टाकल्यानंतर त्यांनी पोलीस प्रोटेक्शन मागितलं आणि पोलीस प्रोटेक्शन मागून आमचे गिरणी तोडली राहते पत्राचे शेड तोडले आमचा पसारा आता सध्याला आज रोजी उघड्यावर पडलेला आहे ना आम्ही बाहेर बसून जेवणं करतो याच्या अगोदर पण तुम्हाला पत्र देलण्यात आलं पण पत... तुम्ही ते अतिक्रमण काढलं नव्हतं आ... आज जी कारवाई झाली ती तुम्हाला काही योग्य वाटते का नाही हे आम्हाला योग्य वाटत नाही नाही हे आमच्यावर हेतुपुरस्कार हे चुकीचं केलेलं दिसतं आहे याच्या अगोदर पण तुमचे काही वाद वगैरे काही चालू याच्या अगोदर आमचा गट नंबर द देमनी शिवारमध्ये गट नंबर मध्ये त्या ठिकाणी जमिनीचा वाद झाला त्या ठिकाणी बाळू सांडू तांगडे यांनी आमच्या बहिणीला मग आमच्या बायकोला मुलाला यांना बेदम मारहाण केली व त्या ठिकाणी सांगितले होते की तुम्हाला इथं तर मारलं परंतु आता तुम्हाला इथून पुढं मी बेघर करणार आहे त्या गोष्टीला सहा महिने होत नाही तर त्याने ही घटना घडून आणलेली आहे वरिष्ठ पोलिस अधिकाऱ्यांना भेटणार आहे तुम्ही पोलीस अधीक्षक किंवा याचे वरिष्ठ जे आहे त्यांचे त्यांना तुम्ही तक्रार वगैरे काही करणार आहे आता याच्या पुढे करू ना आम्ही आता तुमचं घर वगैरे जेव्हा तोडला तोडलं आता शेड वगैरे आहे मग तुम्ही म्हटलं तर जर शेड तोडताना तुम्हाला जे काही नोटीस वगैरे दिली का शे शेड तोडताना नोटीस अशी काही दिलेली नाही आम्हाला फक्त नोटीस याची दिलेली आहे का तुमचं जे हे शेतीचे अवजार आहे हे इथून हटवण्यात यावे ग्रामसेवक जे मॅडम आहे हे सरपंच आणि ग्रामसेवक मिळून तुमचं घर तोडत आहे हेतू पुरस्कार तोडत आहे यांच्या विरोधात तुम्ही यांच्या विरोधात ग्रामसेवक आणि सरपंच या दोघांच्या विरोधात तक्रार देणार जिल्हाधिकारी हा देणार देणार आपलं नाव माझं नाव इद्रिस खा अजिज खा पठाण राहणार देमनी तालुका जिल्हा औरंगाबाद पहिले पुरे शहर के अंदर अतिक्रमण तुम्हारे गाँव के अंदर अभी तक दूसरे का अतिक्रमण गिरा नहीं गया तुम्हारे क्यों गिरा रहे हमारा ये सब बालू का चाहिए बालू ने करा साठी तो तुम्हारा उनका क्या है इसने खेती में झगड़े को आता और इसने हमको सबको बहुत बेदम गुंडे लगा के मारा माफी हाँ। और हमको बोला था कि ये हमने बोले बालू ये क्या है तो बोले तुम यहाँ से हट जाओ यहाँ मटर हो जाएगा और नहीं भी यहाँ से हटे तो तुमको मैं छह महीने के अंदर घर से बेघर कर दूंगा ग्राम सेवक मैडम और तहसील हो मिल के तो सरपंच तुम्हारा घर तोड़ रही है हाँ इन दोनों मिलके मिलकर इनको कल मैंने विनती करी हाथ जोड़ कर विनंती करी कि दिन का टाइम दो नहीं माने ये लोग का तो, तुम पुलिस स्टेशन को वरिष्ठ के पास जाने वाले क्या कलेक्टर के पास आप जाएंगे इनकी दोनों तक हाथ फिर देंगे

पहली बार कल मेरे साथ कर लोगों। तो ये लोगों ने तो बाकी की जाति कर वो क्यों नहीं निकाल रहे हो वो कुछ ना कुछ हमारे साथ खेड़ी होंगी वो उससे कुछ होगा फायदा इससे मैडम के खिलाफ तुम तकरार देने वाले हाँ क्या नाम आप रियाना गफ्फार पठान ये जो घर गिरा है कल आपका तो कितना नुकसान हुआ आपको हमारा कम से कम भी बोले तो, तो पच्चीस लाख का नुकसान ही यहाँ हमारे पूरे मछ नहीं पता ही इन्होंने कहा ली जाके फेंके ये पूरा सिर तोड़े यहाँ का पूरे औजार निकाल के फेंके यहाँ पे बहुत सारा हमारा पास आ रहा था इन्होंने हमको कुलब की चावी भी मांगी नहीं कुछ नहीं दिल से इन्होंने पूरी तोड़ताड़ा हमारी अकल करके गई हुई पहले भी पूरे गांव में है या से हमारा घर उनकी जाति दुश्मनी वो खेत का मैटर है जो हमारे मेहमान कौन उनका उधर मैटर पंगे हुआ है तो वो जाति दुश्मनी हमारे संगत इधर निकाल रही

जातिवाद जातिवाद इनका पूरा चलने का ये नहीं अतिक्रमण बताया अतिक्रमण बता रहे कि इतनी जगह में समझो उधर से भी घर दिख रहा है से भी घर दिख रहा है बीच में कैसा अतिक्रमण हुआ आपने उनको पूछे नहीं क्या पूरी तो ये सबका अतिक्रमण है फिर भी आपको अतिक्रमण से निकाले आपका घर तोड़े तो इसके ऊपर आप क्या बोलने वाले और आपका किस पे रोष है आपका गुस्सा किस पे है हमारा दोस्त बालू तांगड़े पे नंबर एक पे वो हमेशा आ जाके हमारे घर पे नजर चूस की उन्होंने बरबर हमको बोला भी था छह महीने पीछे की मैं तुमको भी घर से बे घर करूंगा थी हमारे पास सारा रस्ते पड़ा भी सारा वाद विवाद वा जो चल रहा अगर यहाँ पे अगर झगड़ा होता है तो जवाबदार कौन नहीं जवाबदार ग्राम सेवक मैडम सरपंच मैडम और बालू तांगड़े नंबर एक पे तीन जनों के नाम हमारे पास मुंह में से निकलेंगे हमारे अब इसके आगे हम तकरार भी चालू करेंगे जब हमारे पास सारा रोड पे आके पड़गा तो हम भी तो चुपने बैठने वाले ना, ना। आज हम ये बाईस साल हो गए मेरे शादी को बाईस साल से के बाद ये जगह पे रह रहे हम हाँ हमें इससे पहले हमारी सास भी पंचहत्तर साल की उम्र हो गई उनकी हमारे ससुरे तो गुजर गए ये जगह पे फिर भी हमको घर से बेघर कर दिए